बीड लोकसभा निवडणुकीच्या प्रचारार्थ बीड इथल्या महायुतीचा विजयी संकल्प मेळावा पार पडला. यासाठी मंत्री धनंजय मुंडे यांच्यासह स्थानिक पदाधिकाऱ्यांसमोर पंकजा मुंडेंनी भाषण केलं. ही निवडणूक आता तुम्ही हातात घ्या, मला बैठका किंवा सभा घ्यायला लावू नका. राज्यातून 3.5 खासदार निवडून येणाऱ्याला निवडून देणार की 350 खासदार निवडून येणाऱ्याला पक्षाला मतदान करणार, असा सवाल पंकजा मुंडेंनी मेळाव्यात उपस्थितांना केला. माझ्या तिकिटासाठी माझ्या बहिणीचा बळी चढवला, असं वक्तव्य करत पंकजा मुंडे यांनी भाजपश्रेष्ठींवर निशाणा साधलाय. बीडमध्ये शुक्रवारी आयोजित मेळाव्यात त्या बोलत होत्या. घराणेशाहीवर टीका करताना त्या म्हणाल्या की कुणाच्या घरात राजकीय नेते नाहीत. क्षीरसागर यांच्या घरात 4 जण आहेत, मग आमच्या घरात असले तर काय झालं? तटकरे यांच्या घरात त्यांचे सुपुत्र आणि कन्या आहेत, मग माझ्या बहिणीचा तिकिटासाठी बळी का चढवला, असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. शरद पवार यांचं संपूर्ण कुटुंब राजकारणात आहे, मग आमचाही मुंडे परिवार राजकारणात असेल तर बिघडलं कुठे, असं पंकजा मुंडे यांनी सांगितलं. जातीसाठी माती खायची नाही, मातीसाठी जात संपुष्टात आणायची नाही. केवळ जातीचा उमेदवार म्हणून मतदान करू नका, आपण जातपात मानत नाही. यावेळी मंत्री धनंजय मुंडे, डॉक्टर योगेश क्षीरसागर, सारिका क्षीरसागर उपस्थित होते. आम्ही वंचितांची लढाई लढत आहोत. या निवडणुकीत कुठलाही मुद्दा उरला नाहीये, त्यामुळं केवळ बुद्धिभेद केला जातोय. मुस्लिम बांधवांच्या केसालाही धक्का लागणार नाही. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेलं संविधान बदलण्याची कुणाचीही पात्रता नाही. आयुष्यात आम्ही जात धर्म कधीही मानला नाही, असं पंकजा मुंडे म्हणाल्या.